मूर्तिजापूर तालुक्यातील कोळंबी फाट्यावर राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर आज सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी नागपूरवरून शेगावकडे जाणारी S T bus M H चाळीस ए क्यू एकसष्ट अठ्ठावन्न भरधाव वेगाने जात असताना चालकाचे नियंत्रण सुटून बस थेट सुरक्षा भिंतीवर आदळली. सतरा प्रवाशांचा थरकाप उडाला. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र चालक वैभव मेहरे हे जखमी झाले. जखमीला वीर भगतसिंग आपत्कालीन पथकाचे योगेश विजयकर, विजय मालटे, अजय मालटे तसेच कोळंबीतील सामाजिक कार्यकर्ते योगेश खांदेल यांच्या सहकार्याने तातडीने मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. अनभोरा, डाळंबी, कोळंबी, कुरणखेड, काटेपूर्णा ते बोरगाव हा परिसर अपघातांनी पोखरलेला भयावह पट्टा बनला आहे. दर आठवड्याला अपघात, भरधाव वाहने, कोणतेही वेग नियंत्रण नाही, रस्ते चकाचक पण मृत्यू दरवाजात. प्रशासन झोपेत आहे पण रस्त्यावर मृत्यू जागा आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.